आपल्याला ज्ञात आहे, अतिशय नाट्यमय घडामोडीमध्ये सगळे अर्ज भरण्याचा कार्यक्रम आपल्या डोळ्यादेखत त्या ठिकाणी पार पडला. पण त्यानंतर पाच जिल्ह्याचा मतदारसंघ आहे, चोपन्न तालुके, एक कोटी सत्तर लाखाहून अधिक जनरलचं मतदान आणि त्यामध्ये सत्तर हजार शिक्षक मतदार या मतदारसंघामध्ये आहे. अतिशय चांगला प्रतिसाद पाचही जिल्ह्यातून त्या ठिकाणी मिळालेला आहे. गेल्या काही दिवसात अनेक अनुभव, अनेक नवीन गोष्टी मला त्या ठिकाणी निदर्शनास आल्या, त्याचा मी सविस्तर आपल्याशी बोलताना चर्चा करणारच आहोत. आपण जर परवानगी दिली तर मी एक एक मुद्दा त्या ठिकाणी मांडतो. चोपन्न तालुके, आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र, एक कोटी सत्तर लाखाहून अधिक असलेले जनरलचं मतदान, त्यामध्ये सत्तर हजार शिक्षक मतदार. या सत्तर हजार शिक्षकांचा शोध घेता घेता काही शिक्षक असे सापडले की जे एकोणीस वर्षाचे आहे. या मतदार यादीमध्ये तीन वर्ष तरी शिक्षक म्हणून काम केलेलं असलं तरच मतदार म्हणून आपल्याला नाव नोंदवता येतं. म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षीच कदाचित तो शिक्षक म्हणून त्या ठिकाणी लागला असावा. त्याचप्रमाणे ज्याचं शिक्षण नववी असलेला देखील शिक्षक या ठिकाणी मतदार यादीत आढळून आला. त्याचप्रमाणे एक व्यापारी किंवा कापड दुकानात काम करणारे कर्मचारी किंवा शिक्षण नसताना किंवा गॅरेजमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करणाराही शिक्षक या मतदार यादीत आढळून आला. आणि दुर्दैव याचं असं आहे की हे सगळे शिक्षक ज्या शिक्षकांनी त्यांच्या अधिकारांसाठी ज्या लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना निवडून दिलं त्यांच्याच संस्थेमध्ये हे सगळे शिक्षक आढळून येतात. आणि ही फार धक्कादायक बाब आहे की ज्या शिक्षकांनी विश्वासाने आपला एक लोकप्रतिनिधी आपले प्रश्न मांडण्यासाठी निवडून दिला, त्याच लोकप्रतिनिधीच्या शिक्षण संस्थेमध्ये असे बोगस शिक्षक त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. अशी काही यादी आहे की जे या मतदारसंघामध्ये शिक्षक सापडतच नाही. अनेक लोक आहेत जे या मतदारसंघामध्ये त्यांचे पत्ते शासकीय कार्यालयात देखील चुकीच्या पद्धतीने नोंद झालेली आहे आणि त्यांचा कुठंच त्या ठिकाणी शोध गेल्या काही दिवसांमध्ये आम्हाला लागलेला नाही. किंबहुना अशाही काही शाळा आहे की जे म्हणतात की आमच्याकडे हे मतदार, आमच्या शाळेवर तरी हे मतदार नाही जे दाखवले गेलेले आहे. आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक बाब आहे आणि याची सखोल अशी चौकशी मला वाटतं या निमित्ताने झाली पाहिजे.
याचबरोबर इतरही काही प्रमुख मुद्दे खरं तर या निवडणुकीच्या दरम्यान लक्षात आले. खरं तर आधी मी सर्वप्रथम अशा मतदारांना जे काही शेकडो नव्हे कदाचित हजारात असण्याची शक्यता अशा मतदारांना मी आवाहन करतो की आपण जर अशा पद्धतीने मतदान केलं तर निश्चितपणाने फौजदारी पद्धतीचे गुन्हे आपल्यावर दाखल करण्यात येतील आणि जवळपास एक वर्षाची त्यामध्ये भारतीय दंड संहिता व लोकप्रतिनिधी अधिनियम यातील जी तरतूद आहे त्यानुसार एक वर्ष कारावास होऊ शकतो. कारण की संपूर्ण मतदान प्रक्रिया ही वेब कास्टिंग होणार आहे आणि म्हणून असे जर मतदार या मतदार यादीत असतील तर माझी त्यांनाही आव्हान आहे की आपण अशा पद्धतीचं आपण शिक्षक नसताना कुठल्याही पद्धतीचं मतदानास त्या ठिकाणी जाऊ नये, अन्यथा आपल्यावर कायदेशीर त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर इतरही काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यामध्ये स्कॉलरशिप घोटाळा मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधींच्या संस्थेमध्ये झाल्याचं आढळून येतं. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या खात्यावरती स्कॉलरशिप जमा झालेली आहे. खरं तर नॅशनलाइज बँकेमध्ये ती स्कॉलरशिप जमा व्हायला पाहिजे, परंतु ती खाजगी पतसंस्थेमध्ये ती शिष्यवृत्ती जमा झाली आणि ती शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांना वारस म्हणून स्वतःच्या कुटुंबातील किंवा पी ए हे सगळ्यांना त्या ठिकाणी वारस म्हणून लावण्यात आलं आणि त्यानंतर कुठलाही वारसा कधी लागतो ज्यावेळेस ती सदर व्यक्ती मयत होती, कुठलाही तशी घटना न होता परस्पर त्या वारसांच्या नावावर ती स्कॉलरशिप वर्ग करण्यात आली. आणि त्या पुढचाही धक्कादायक बाब म्हणजे ती सगळी रक्कम संबंधित उमेदवार किंवा लोकप्रतिनिधींच्या कर्ज खात्यामध्ये ती जशीच तशी भरण्यात आलेली आहे आणि म्हणून एका प्रकारे लोकशाहीचा पूर्णपणे या ठिकाणी त्या ठिकाणी म्हणजे अनादर एका जबाबदार लोकप्रतिनिधी केलेला आहे. आणि निश्चितपणाने मला असं वाटतं की ही बाब शिक्षक मतदार येत्या निवडणुकीमध्ये लक्षात ठेवतील आणि याची सखोल अशी चौकशी, आर्थिक भ्रष्टाचाराची, बोगस मतदानाची, या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. प्रामुख्याने कुठल्या संस्थेचे हा प्रश्न खरा आहे. विद्यमान लोकप्रतिनिधींच्याच कॉलेजमध्ये हे बोगस मतदार आढळून येत आहे. ज्यांचं मेडिकल दुकान आहे असे त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. जो त्या ठिकाणी शिवणकाम करतो असाही त्या ठिकाणी मतदार आढळून येतो. जो त्या ठिकाणी बँकेमध्ये कार्यरत आहे एन डी सी सी बँकेत सेवेत आहे, तो पण त्या संस्थेमध्ये शिक्षक म्हणून दाखवण्यात आलेला आहे. घरकाम करणारे त्या ठिकाणी आहेत त्यांना पण त्या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. पॅथॉलॉजी लॅब लॅबमध्ये काम करणारे जो एक रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहे असेही काही मतदार, आणि धक्कादायक म्हणजे हे सगळे मतदार विद्यमान आमदारांच्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून नाव नोंदवले गेलेले आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. हा मतदारसंघ शिक्षकांचा मतदारसंघ आहे आणि शिक्षकांच्याच मतदानावर किंवा अधिकारावर अतिक्रमण एका प्रकारे विद्यमान आमदारांनी, ज्यांनी त्यांची बाजू मांडली पाहिजे, प्रश्न मांडले पाहिजे, परंतु तो न करता त्यांच्यावर अन्यायकारक अशा गोष्टी या निमित्ताने आढळून आलेल्या आहेत. शिक्षकांचे प्रश्न अनेक आहेत, कुठल्याही सरकारने न्याय दिला नाही अशी शिक्षकांमध्ये भावना आहे आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ते माझ्याकडे त्या ठिकाणी बघता आहे. सगळ्या विषयांचं, विशेषतः जुनी पेन्शन योजना असेल, शालार्थ I D असेल, किंबहुना त्या ठिकाणी अंशतः अनुदान असेल किंवा अनुदानित संस्थेचे काही प्रश्न असतील, खाजगी संस्थेचे वेळेत स्कॉलरशिप मिळत नाही, तीन तीन वर्ष होऊन आर टी चे पैसे संस्थेला प्राप्त होत नाही, त्याचा परिणाम शिक्षकांच्या पगारावर होतो, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी शिक्षकांचे आहे. ते सगळे घेऊन मी विवेकनामा असा माझ्या नावाचा विकासनामा प्रसिद्ध केलेला आहे. बावीस मुद्दे त्यामध्ये आहे. हे सगळे मुद्दे घेऊन मी शिक्षकांपर्यंत जात आहोत. अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यातून मला मिळतो आहे. राजकीय पक्ष जरी कुठला पाठीशी नसला तरी शिक्षक हेच माझा पक्ष म्हणून माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे असताना मला जाणवत आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मी निश्चितपणाने विधान परिषद गाठेल अशी मला खात्री पटलेली आहे.
N C N news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.